नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमीला साजरा केला जातो. नागपंचमी हा असा सण आहे ज्यावर कुंडलीतील सर्व सर्पदोष आणि कालसर्पदोष दूर करता येतात. या संदर्भात त्र्यंबकेश्वर, बद्रीनाथ धाम, त्रिजुगी नारायण मंदिर केदारनाथ, त्रिनागेश्वरम वासुकी नाग मंदिर तंजोर, संगम बीच प्रयागराज आणि सिद्धावत उज्जैन येथे विशेष पूजा आणि विधी केले जातात. तर तुम्हाला तिथे जाता येत नसेल तर पाच उपाय करून आपण काल सर्पदोष योग दूर करू शकता. चांदीच्या नागाची जोडी किंवा एक मोठ्या दोरीमध्ये सात गाठी बांधून त्याला सापाचं रूप द्या. नंतर आसनावर ठेवा आणि त्यावर कच्चे दूध, बताशे आणि फुले अर्पण करा. नंतर गुगल धूप द्या. यावेळी राहू आणि केतूच्या मंत्रांचे पठन करा. यानंतर भगवान शंकराचे ध्यान करताना दोरीच्या गाठी एक एक करून सोडत राहा. मग जेव्हा वेळ मिळेल तेव्हा वाहत्या पाण्यात दोरी वाहून द्या. यामुळे कालसर्पदोष दूर होईल. दोन चांदीच्या नागांसह स्वस्तिक बनवा. आता या दोन्ही सापांना एका ताटात ठेवून त्यांची पूजा करा आणि स्वस्तिक दुसऱ्या ताटात ठेवून त्यांची स्वतंत्र पूजा करा. सापाला कच्चं दूध अर्पण करा आणि स्वस्तिकावर बेलपत्र अर्पण करा. त्यानंतर दोन्ही ताट समोर ठेवून ओम नागेंद्र हाराय नमःचा जप करा. यानंतर आपण नाग घेऊन शिवलिंगावर अर्पण करू शकता आणि गळ्यात स्वस्तिक धारण करा. असे केल्याने कालसर्पदोष आणि सापांची भीती दूर होते. ज्या व्यक्तीच्या कुंडलीत कालसर्पयोग, पितृदोष असतो त्यांचे जीवन अत्यंत क्लेशदायक असतं. त्यांचे जीवन वेदनांनी भरलेलं असतं. त्यांना अनेक प्रकारच्या समस्यांना सामोरं जावं लागतं. या संयोगामुळे व्यक्तीच्या मनात गुदमरत राहतं. अशा व्यक्तीने नागपंचमीच्या दिवशी श्री सर्प सुक्ताचे पठन करावे. नागपंचमीच्या दिवशी घराच्या मुख्य दारावर शेण, गेरू किंवा माती टाकून नागाचा आकार करून त्याची विधिवत पूजा करावी. यामुळे आर्थिक लाभ तर होईलच, पण घरातील काल सर्पदोषामुळे होणारे त्रासही टळेल. काल सर्पदोष असल्यास नागपंचमीच्या दिवशी भगवान शिवाची पूजा करा आणि त्या दरम्यान महामृत्युंजय जप अवश्य करा. या दिवशी गंगाजलात काळे तीळ मिसळून भगवान शिवाला अभिषेक करा. सोबतच चांदी किंवा तांब्यापासून बनवलेल्या नागांची जोडी पवित्र नदीत वाह प्रवाहित करा.